सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणारा तरुण वर्ग एका बाजूला काल संध्याकाळपासून येऊन प्रामाणिकपणे आपल्यावरती जो अन्याय झाला आहे त्याच्याविषयी जाब विचारायला सरकारला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. तरीसुद्धा संबंधित गृहमंत्री जे आहेत महाराष्ट्र राज्य किंवा उपमुख्यमंत्री, आज जसं मी मगाशी शक्यता एक दर्शवली होती की जर कॅबिनेट बैठकीमध्ये जर निकाल करता येतो का किंवा याच्यावरती विचार करता येतो का, 100% करता येतोय आणि संध्याकाळपर्यंत एखादा निर्णय येणं गरजेचं होतं म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं होतं. त्याचमध्ये आत्ताची महत्त्वाची इन्फॉर्मेशन म्हणजे आज जरी इकडं कॅबिनेटची बैठक जरी असली तर तिकडं देवेंद्र फडणवीस ज्यांच्याकडून हा निर्णय पारित होणं गरजेचं आहे तो माणूस दिल्लीला जाऊन बसलेला आहे. आज त्यांची कोअर कमिटीची बैठक आहे. आजच का ती ठेवली याला पण खूप रिझन आहे, लक्षात घ्या. कारण की तुम्हाला ह्या विद्यार्थ्यांची जरा पण कीव नसेल का? कमीत कमी एखादं परिपत्रक काढून तुम्ही सांगा की बाबा हे असलं काय तुम्ही करू नका, आमचं आम्ही घेण्याचं ठरवलं आणि आम्ही घेणारच. ती काही खुळी नाही आहेत, ती का मूर्ख नाहीत विद्यार्थी, लक्षात ठेवा. आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्याच्यासाठी ते मदत मागत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आत्ताची ही न्यूज आहे की देवेंद्र फडणवीसांचा जो काही लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याची कुठेतरी जराशी त्यांना जाणीव पाहिजे होती. त्याचबरोबर तो पराभव काय झाला, का झाला याच्यावरती त्यांनी मौन बाळगलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक बाईट दिलेली होती की महाराष्ट्रामध्ये मी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे म्हणून. त्यानंतर त्याच्यावरती सुद्धा आज महत्त्वाची चर्चा दिल्लीमध्ये होणार आहे आणि या चर्चेसाठी देवेंद्र फडणवीस जाऊन बसलेले आहेत दिल्लीला. याच्यावरती कोणताही जरासुद्धा महाराष्ट्रामध्ये काय चाललंय बाबा याचा विचार नाही आहे. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे गेले 4 दिवस अगोदर त्यांना सांगितलं होतं की आम्ही पुणे जिल्हाधिकारी कार्यालय इथे उपोषण करणार आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार आहे. त्याची न्यूज जी आहे ती आता मी शेवटी दाखवणार आहे की बाबा एकंदरीत ते काय कशासाठी गेलेले आहेत दिल्लीला आणि त्यांचा निर्णय काय होणार आहे, किंवा कोर कमिटीमध्ये सगळी भाजपा ते बडे बडे नेते तिथे येणार आहेत एकंदरीत महाराष्ट्रातले. त्या नेत्याला सुद्धा विद्यार्थ्यांनी जे काही हे दिलेलं निवेदन दिलेले होते ते त्यामध्ये ते पण होते. मग ते असताना त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की साहेब याच्यावरती थोडाफार विचार करायला पाहिजे तुम्ही. जरी दिल्लीला फडणवीस साहेब असतील तरीसुद्धा तिथून सुद्धा एखादा निर्णय ते घेऊ शकतात, त्यांना तो अधिकार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग तुम्ही हे लपाछपी आणि पळापळी का करता? का तुम्हाला विद्यार्थ्यांची जनापच जाणीव नाही आहे? ती बिचारी दिवसरात्र तिथं बिन काय खाता पिता कसं झालं असेल, 2 दिवस झालं आणि उद्या त्यांचं ग्राउंड आलं असेल तर एखाद्याचं त्यातलं पोरग्याचं कोण जबाबदार असणार आहे याला? याला जबाबदार कोण असणार आहे? ती बातमी शेवटी बघायची सर्व विद्यार्थ्यांना. पण आताचे जे नाटक चालू आहे महाराष्ट्रामध्ये, जे नाटक चालू आहे ते विद्यार्थ्यांना कळतंय. ती मुलं काही 7वी 8वीची 5वीची मुलं नाही आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्यातली काही मुलं, काही जी अशी व्यक्ती आहेत किंवा महिला आहेत ज्यांना अपत्य आहेत 2-2 वगैरे, त्यामुळे त्यांनासुद्धा काही गोष्टी कळतात, लक्षात ठेवा. तुम्ही जी पळापळीची जी नाटकं करताय ना, हे त्यांना कळतं, त्यांना जाणीव आहे या गोष्टीची, लक्षात ठेवा. त्यामुळे आज जी तुमची कोर कमिटीची भाजपाची बैठक आहे, मी कुठल्याही पक्षाला बोलत नाही की आम्ही राजकीय व्यक्ती नाही आहे, आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी बोलतोय आणि बोलायला पाहिजे, कारण त्यांच्यापर्यंत हे प्रबोधन करायला पाहिजे. कारण की ज्याच्या हातात जे निर्णय आहेत तोच माणूस पळापळी करायला लागलाय, तोच माणूस दिल्लीला जाऊन बसलाय, तर मग पुढे होणार काय? निर्णय कोण घेणार? मग तिथलं उपोषण कसं संपणार? त्याच्यामध्ये एखाद्याचं बरं वाईट झालं तर मग जबाबदार कोण? तुम्ही जबाबदारी उचलणार आहे का? नाही आहे उचलत, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही जी नाटकं आहेत ती बंद करा आणि या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करा. जवळजवळ आता 2 ते 3 तास राहिलेत आणि जे उपोषण होतं त्या उपोषण स्थळाला शंभूराज देसाई मंत्री हे भेट देऊन गेलेले आहेत. आणि जर त्यांना करायचं म्हटलं तर एक फोन कॉलवरती सुद्धा सगळ्या गोष्टी होतात. फोन कॉलवरती सुद्धा पुढच्या 2 तासामध्ये निर्णय बदलू शकतो आणि याच्यावरती सर्व महाराष्ट्राचं लक्ष आता लागलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 7पर्यंत 8पर्यंत हा निर्णय व्हायलाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि फडणवीस साहेबांच्यापर्यंत हा विषय 100% शंभूराज देसाई यांनी पोहोचवायला पाहिजे. पण तुमच्या अंतर्गत जर तुमच्यामध्ये काही बैठका झाल्या असतील मंत्र्या बिंत्र्यांच्या की बाबा ह्या पोलीस भरतीला आपण दडपशाही पद्धतीने घ्यायचं आणि आपण त्यांना घ्यायचंच, पोरांचा हालच करायचा, आम्हाला काय माहीतच नाही आहे, तर लक्षात घ्या, विधानसभा लांब नाही आहे. लोकसभेत तुम्हाला तुमची दारं दाखवून दिलेली आहेत की तुम्ही चुकलाय आणि त्याच्यावरतीच आज कोर कमिटीची बैठक आहे भाजपची. काल हरियाणाची झालेली होती, हरियाणाच्या पराभवाबद्दल किंवा हरियाणामध्ये जे काही भाजपला मतं कमी पडली त्याच्यावरती. आणि आजसुद्धा महाराष्ट्रातली जी काही मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल किंवा दलित समाज असतील, हा भाजपपासून लांब का गेला याच्यावरती विश्लेषण किंवा याच्यावरती विचार विनिमय आजच्या कोर कमिटीमध्ये होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हा का गेला ह्याला कारणीभूत हे जे महाशय आहेत, गेलेले आहेत पळून, ते आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. ते जरासुद्धा त्यांना जरासुद्धा जाणीव नाही काही गोष्टींची, कारण की असे जर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा एखादा वरिष्ठ पदावरती व्यक्ती असेल तर जरा तर त्या व्यक्तीला काहीतरी पाहिजे होतं की बाबा एवढं सगळं चालू आहे आणि आपण जे शब्द दिले होते त्याच्यासोबत मुख्यमंत्री पण होते, एका सभेमध्ये मुख्यमंत्री पण बोललेले होते की आम्ही विचार करणार आहे. त्याचबरोबर अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस पण बोललेले होते की आम्ही कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय करणार नाही आहे आणि लई काय मोठ्या मागण्या नाही आहेत, फक्त एक संधी आणि साहजिकच आहे, मागणं गरजेचं आहे. कोरोनामध्ये 2-3 वर्ष 3 वर्ष पोरं अशीच गेलेली आहेत, खायला प्यायला काही नव्हतं, तर पूर्ण महाराष्ट्राची नव्ह जगाची ती परिस्थिती होती, त्यामध्ये मुलांनी सावरले स्वतःला, लक्षात घ्या. आणि तीच मुलं प्रामाणिक फक्त एक वाढ संधी मागतायत. त्याचबरोबर जे काही पावसाळ्यामध्ये त्यांची जी हेळसांड होणार आहे किंवा त्यांची जी धावपळ होणार आहे किंवा त्यांचं जे नुकसान होणार आहे त्याच्यासाठी फक्त 2 ते 3 महिने थांबा म्हणते आणि प्रामाणिकपणे भरती पुढे घ्या म्हणते, भरती घेऊ नका असं म्हणतच नाही, तेवढं लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांचं मिनिंग तुम्हाला कळणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांचं खूप महत्त्वाचा विषय आणि हे खरंच खरंच सत्य आहे.
खरंच सत्य आहे आणि त्यानं मागायलाच पाहिजे आणि तुम्ही ते द्यायलाच पाहिजे. पण आज तुम्ही पळापळ करत असलेलं दिसून आलेलं आहे, लक्षात ठेवा. आज तुमची कोर कमिटीची बैठक आहे, पण या बैठकीला 5 मिनिटं साईडला येऊन जरी एकमेका मंत्र्याला फोन करून तुम्ही जर एखादा निर्णय बदलू शकत असाल, 100% बदलणार. तुम्ही खुर्चीसाठी, सत्तेसाठी लालच होऊन आज इकडून त्या घरात पळताय रात्रीत, उद्या तिकडून तुम्ही गुवाहाटीला जाताय, सुरतला जाताय रात्रीत रात्रीत, तर एक निर्णय होऊ शकतो. एक निर्णय आमच्या प्रामाणिक मुलांसाठी, ज्याच्या जीवावरती तुम्ही निवडून आलाय, ज्याच्या जीवावरती तुम्ही खुर्चीवर बसलाय, त्याच्यासाठी तुम्ही करू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आमच्या मुलांना कळतं, एवढं लक्षात ठेवा. आणि आज ज्याच्यासाठी तुम्ही गेलाय, ज्या कोर कमिटीमधले जे विषय आहेत ते विषय यात पण आहेत, हा तरुण वर्ग पण त्याच्यामध्ये समाविष्ट एवढं लक्षात ठेवायचं. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला भाजप या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला जागा दाखवून दिलेली आहे आणि अजूनसुद्धा तीच परिस्थिती आहे. अजूनसुद्धा लोक, अजूनसुद्धा आमचे विद्यार्थी तुमच्यावरती राग, द्वेष, तुमच्यावर नजर ठेवून आहेत की तुम्ही काय करणार आणि तुम्हाला कशा पद्धतीनं विषय करायचा, बरोबर आहे. मग हार झाली म्हणून तुम्ही लगेच राजीनामा देणार का? दुःख पचवा ना, हार पचवा. का झालं, कशामुळे झालं, त्याच्यामध्ये जे घटक आहेत, जे कारणीभूत घटक आहेत तुमचे हार होण्यासाठी, त्यामध्ये एक घटक म्हणजे हा तरुण वर्गसुद्धा आहे, ज्याला तुम्ही आजसुद्धा छाताडावर पाय ठेवून निघून जाताय. लक्षात घ्या, महाराष्ट्र सोडून तुम्ही गेलेला आहात. त्यामुळे ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार करणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत जरी बैठक आज कॅबिनेट असली त्यालासुद्धा तुम्ही निर्णय देऊ शकताय आणि तुमच्या हातामध्ये दोर आहेत हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. किती तर निवेदन तुम्हाला पण दिलेत, आम्ही अगोदर वेटिंगवाल्यांचे पण दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं आता वयवाढ असेल किंवा भरती घेऊ नका म्हणून, पुढे घ्या म्हणून हे निवेदन दिलेले आहेत साहेब तुम्हाला. आणि तुम्ही अजून एकसुद्धा ते मीडियासमोर येऊन सांगत नाही आहे की आमचं कसं होणार आहे किंवा आम्ही काय करणार आहोत. मग ह्याला हुकुमशाही म्हणतात साहेब, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करा, या लेकरांचा तळतळाट लावून घेऊ नका. लय डेंजर असते ते, आज आहे तर उद्या गायब होते, लक्षात ठेवायचं. लय डेंजर परिस्थिती आहे इथं, समजलं. सो ह्या गोष्टींचा विचार करा. व्हिडिओ शेवटी बघायचं सर्वांनी कशा पद्धतीनं ते आताचं कंडिशन आहे. सो सर्वांना एक विनंती आहे, काय निर्णय येईल त्याच्यावरती मी नक्कीच तुमच्यापर्यंत लगेचच एक इन्फॉर्मेशन देईल. 8पर्यंत तरी आपल्याला बघायलाच पाहिजे. हा निर्णय मात्र लवकरात लवकर घ्यायला पाहिजे. शंभूराज देसाई जरी इन्फॉर्मेशन घेऊन गेले असतील तरीसुद्धा ते सुद्धा एखादा निर्णय पारित करू शकतात. मुख्यमंत्रीसुद्धा इथं असू शकतात, कारण की त्यांचा गट वेगळा आहे. सो एकंदरीत एकमेकांची इन्फॉर्मेशन पटकन कॉल करून लगेचच याच्यावरती एखादा परिपत्रक प्रसिद्ध करून आमच्या मुलांना लवकरात लवकर वयवाढची संधी आणि त्याचबरोबर तुमची जी मैदानी आहे ती जर पावसाळ्यानंतर घेतली तर तुमचं स्वागत असेल, नसेल तर मग लोकसभाची खुर्ची खाली असेल, एवढंच सांगेल. सो एकंदरीत व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर 100% चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. आता इथून पुढं आपली ती न्यूज आहे ती कंटिन्यू चालू होईल. ओके, धन्यवाद.
नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी राज्यातल्या राजकारणावरून दिल्लीमधल्या घडामोडींना सध्या वेग आलाय. संध्याकाळी भाजपच्या कोर कमिटीची महत्वाची बैठक होत आहे. फडणवीसांच्या राजीनाम्याच्या इच्छेवर या बैठकीमध्ये काय निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं असेल. त्या या बैठकीसाठी म्हणून देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, आशिष शेलार, चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. थेट आपण दिल्लीमध्ये जाऊयात आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडे. संदीप, भाजपच्या कोर कमिटीची बैठक होणार. बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच घडामोडींवर नजर, चर्चा, देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छेचं काय होणार याविषयीची उत्सुकता.
अगदी बरोबर आहे निखिला. या वर्षपूर्तीच्या अखेरीच्या आधी म्हणजे देशात दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुका होणार आहेत, एक हरियाणा आणि दुसरं महाराष्ट्र. काल हरियाणाची बैठक झाली आणि बॅक टू बॅक आज लगेच दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राची ही कोर कमिटीची बैठक भाजपच्या हायकमांडनं ठेवलेली आहे. आपल्याला माहित आहे, अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव या दोन्ही मंत्र्यांची, केंद्रीय मंत्र्यांची काल प्रभारी आणि सहप्रभारी म्हणून नियुक्ती केली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही बैठक होते. लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही फटका बसला भाजपला, ज्या जागा कमी झाल्या त्या मतदारसंघ निहाय लोकसभेतल्या निकालाची जी चर्चा आहे, विस्तृत चर्चा आहे, ती आजच्या या बैठकीमध्ये होऊ शकते. कारण JP Nadda, BL Santosh, Amit Shah यांच्यासोबत भाजपचे जे 6-7 वरिष्ठ नेते आहेत महाराष्ट्रातले, ते सगळे नेते या बैठकीमध्ये असणार आहेत, त्यामुळे याला महत्त्व आहे. दुसरं महत्त्वाचं, विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने ही बैठक होते, कारण हरियाणाची काल जी बैठक झाली त्यामध्ये देखील या सगळ्याचा विचार करण्यात आला होता. जी उमेदवारांची यादी लांबलेली होती लोकसभा निवडणुकीच्या वेळेला, तर ती पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या वेळेला लांबू नये किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा, आदिवासी, मुस्लिम, दलित ही मतं जशा पद्धतीनं भाजपपासून लांब गेली, आत्ता ती कशी जाणार नाहीत, या सगळ्याबाबतची जी चर्चा आहे ती आजच्या या बैठकीमध्ये होऊ शकते.
नक्कीच जी
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याची जी घोषणा केली होती, त्यानंतर खरं तर ते अमित शाह यांना भेटलेले होते, पण आज पुन्हा नेत्यांच्या सोबत अमित शाह यांना भेटणार आहेत.
जी
भाजपमधले नेते जरी दावा करत असले तरी की फडणवीस हे कायम मंत्रिमंडळात राहतील असा त्यांचा दावा असला तरी आजच्या बैठकीमध्ये देखील त्याबाबतची चर्चा होऊ शकते.
नक्कीच. धन्यवाद संदीप एकूणच माहितीबद्दल. तर राज्यातल्या घडामोडींवर सध्या दिल्लीमध्ये हालचाली आहेत. संध्याकाळी.